हे आम्ही ठामपणे म्हणतो. आम्हाला खात्री आहे, आमच्याकडे प्लान आहे.
मी स्टेशनला आलो तेव्हा हे मला दिसले आणि ह्यांचे कार्यकर्ते पण यांच्यासोबत नेहमी असतात. अभिजित पानसे सर आपल्यासोबत आहेत. सर, वाटलं नव्हतं तुम्ही लोक स्टेशनला भेटाल, कारण माझी गाडी ते फिरत होती. आम्हाला कळलं की मनसेची टीम इकडे गेलेली आहे. काय रिझन होतं, काय डोक्यात होतं की आज इकडे जावं लोकांमध्ये थोडंसं?
काय आहे की लोकांमध्ये जाण्याच्या काही योजना इतर आमदारांना, इतर न लोकांना किंवा इतर जे उभे आहेत त्यांना बनवायला लागतात. हा मुलगा कायम लोकांमध्येच असतो. म्हणजे आज स्टेशनवर स्टेशनला आज ठाणे शहरातून लाखो लोक प्रवास करतात आणि तुमचा कॅमेरा जर नीट फिरला इकडे तर स्टेशनवाला हा जो परिसर आहे, स्टेशनचा हा परिसर जो आहे तो फेरीवाला मुक्त करण्याचं श्रेय राजसाहेबांचं निश्चितपणे त्यांच्या आशीर्वादानेच आहे, पण अविनाश जाधवचं आहे. हा पूर्णपणे इथे एकही फेरीवाला दिसत नाही आहे, याचं संपूर्ण श्रेय अविनाश जाधवचं आहे, कारण त्यांनी आंदोलनं केलेली आहेत इकडे आणि आम्ही हा परिसर साफ केला आहे. ज्या ठिकाणी तुम्ही ठाण्यात जाल, माझं असं म्हणणं आहे, ठाणेकरांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो की कधी कधीतरी आपण राजकारणात स्वच्छ विचार केला पाहिजे आणि जो काम करतो त्याला मतदान करायला पाहिजे. तो काय आमदार नाही, तो नगरसेवक नाही, गेले दहा वर्ष तो घराघरा फिरून लोकांची कामं करतोय. अगदी दोन आठवडे पण नाही झाले, गोष्ट सांगतो, इथे भास्कर कॉलनीत सदिच्छा सोसायटी आणि दहा सोसायटीज आहेत, तिथे दीड दोन वर्ष पाणी नाही. आणि खोलात जाऊन चौकशी करता आम्हाला लक्षात येतं की संजय वाघुले इथले नगरसेवक, त्यांची टँकर लॉबी आहे आणि म्हणून पाणी बंद केलंय. आज दुसरं ते तिथे मी गेलो, अविनाशला सांगितलं, अविनाश संध्याकाळी आला, आयुक्तांशी बोलला आणि आज जाऊन बघा तीन दिवसात तिकडे चार पाईपलाईन टाकल्या गेल्या पाण्याच्या. म्हणजे हे घडू शकतं का? हे निश्चितपणे घडू शकतं. तुम्हाला हाताला जेव्हा काम करायची सवय असते अशा माणसांना निवडून द्यायला पाहिजे आपण. इथला ट्रॅफिकचा प्रश्न का <coughs> तीन दिवसापासून चालू आहे, गेले पाच वर्ष ते भांडतायत. अविनाश जाधव सगळ्यांशी बोलतो, प्रेमाने सांगतो, पोलिसांना भेटतो आणि तिकडचा निदान टू व्हीलरला तरी यू टर्न चालू होतो. या गोष्टी रक्तात असाव्या लागतात. मला असं वाटतं की याच्यासारखा मुलगा आमदार झाला तर ठाणे शहराचं नाव देशाच्या पातळीवर आणू आम्ही.
हे सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असतात आणि तुम्ही स्वतः फिल्म इंडस्ट्रीशी आहात, म्हणजे क्रिएटिव्ह माणूस आहे, ह्याला क्रिएटिव्ह डोकंसुद्धा लागतं. आज तुम्ही ही कल्पना ही मला नाही वाटत कुठल्या आमदार किंवा कुठल्याही पक्षातले विचार केला असेल. तुम्हाला कळतं की लोकल कनेक्ट कुठे आहे, तर लोकल कनेक्ट इकडे दिसतोय, कारण मी मगापासून बघतोय लोकं येतात, सेल्फी काढतायत, त्यांना मानणारा एक वेगळा वर्ग आहे. सोशल मीडिया एक इन्फ्लुएन्सरच्या नजरेने सुद्धा लोकं त्यांच्याकडे बघतात, कारण मी मी तुम्हाला अनेक वर्ष बघतोय, तुम्ही या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहात आणि हे क्रिएटिव्ह माइंड तुमचं चालतं म्हणून कुठेतरी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय.
अविनाश जाधव जरी वाटत असेल की तो डॅशिंग आहे, तो बंडखोर आहे, त्याचा एक दरारा आहे, पण स्वतः तोही अत्यंत क्रिएटिव्ह माणूस आहे. कामं करण्याची क्रिएटिव्हिटी ठाणेकरांनी आणि महाराष्ट्राने बघितलेली आहे. बहुतेक वेळा आता तो चर्चा करूनच प्रश्न सोडवतो असं मी जाहीर सांगतो. पण कसं आहे की म्हणजे अविनाश जाधव नाही, अभिजित पानसेच उभा आहे. आज आम्ही काय सगळेच हे आम्ही सगळे जे एकत्र गेले अनेक वर्ष काम करतोय, त्याला ना एक आम्हाला दिशा आहे, आम्हाला काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे. म्हणजे मी त्याच्यात त्याचा तुम्ही जर आता जाहीरनामा जाहीरनामा नव्हे प्रतिज्ञापत्र त्याचं आत्ता तुमच्या समोर येईल दोन दिवसात. आमचा विश्वास आहे एक एक गोष्टीवर. ठाण्याचा पाण्याचा प्रश्न पुढच्या पन्नास वर्षाकरता आम्ही मिटवण्याची योजना आहे आमच्याकडे. आम्ही असं जाहीररित्या त्याच्यात म्हणलं आहे की ठाणे महानगरपालिकेच्या शाळा आम्ही अशा प्रकारे आमूलाग्र बदल करू की ज्या शाळेमध्ये तीन ते चार वर्षांनी तुम्हाला मंत्र्यांचे फोन करावे लागतील ॲडमिशन घ्यायला. आता हे काही हे हे आम्ही ठामपणे म्हणतो याचं कारण आम्हाला खात्री आहे, आमच्याकडे प्लान आहे, आम्ही शिक्षणात काम केलेली माणसं आहोत. अशा असंख्य गोष्टी आहेत. तलावांचं शहर आहे, अनेक अनेक गोष्टी आहे. रहदारीचा प्रश्न आहे, स्टेशनचा प्रश्न आहे, नवीन स्टेशन करण्याचा प्रश्न आहे. आता गोष्ट अशी आहे की एक ठाणे शहर जगाच्या पटलावर, देशाच्या पटलावर आणण्यासाठी अनेक एक मुख्यत्वे करून काही महापुरुषांचे पुतळे आपल्याकडे दिसतात केवळ, पण त्यांच्याविषयी माहिती, एखादा संग्रहालय, एखादा वीर सावरकरांचं स्मारक, त्यांचं देशात काय महत्त्व आहे, स्वातंत्र्य लढ्यात काय महत्त्व आहे, इथे बाबासाहेबांचा पुतळा आहे, पुढे छत्रपतींचा पुतळा आहे, या सगळ्या गोष्टी पुतळ्याच्या पलीकडे जाऊन ना एक अभ्यासिका, एक अभ्यासपूर्ण वातावरण तयार व्हायला पाहिजे, व्याख्यानमालांच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. आमची स्वप्न खूप आहेत आणि मला माहिती आहे की अविनाश धडाडीने ते पूर्ण करेल. तुम्ही अविनाशला या वेळेला मात्र संधी द्यायला पाहिजे.
बघा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.